Maharashtra Police न्यूजमध्ये आपले विशेष स्वागत आहे. पेण तालुक्यातील सांकशी किल्ल्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दगडखाने आहेत. या दगडखाण्याची वाहतूक मोठ्या प्रमाणात दुरशेत गावातून फाट्यापर्यंत मोठे अवजड वाहन भरून येत असते. मागील महिन्यामध्ये 4 ते 5 वेळा अपघात या वाहनामुळे झालेला आहे. गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. एवढी मोठी अवजड वाहनं या रस्त्यावरून चालत आहेत, परंतु छोटी वाहनं, चाकरमाने, भाजीपाला वाहणारे वाहन कशी जाणार? या मोठ्या अवजड वाहनांचा या गावकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. एक 16 वर्षीय मुलगा लायसन्स नसताना तुफान वेगाने अवजड वाहन घेऊन जात असताना गावकऱ्यांनी त्याला थांबवला आणि विचारणा केली असता बिना लायसन्स आणि वयही न भरता हा मुलगा तुफान वेगाने वाहन घेऊन जात होता. गावकऱ्यांनी अडवलं असता पोलिसांना बोलावून त्यांनी त्या मुलाला आणि वाहन यांना पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. परंतु गावकऱ्यांची भीती मनामध्ये अजून तशीच आहे. जर एखादी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असणार, असा सवाल गावकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. शासनाला अनेक वेळा निवेदनपत्र देऊन सुद्धा या दगडी खाणींवर कारवाई होत नाही. गावकऱ्यांचा सवाल असा आहे की त्याचे लागेबांधे कुठे आहेत का, असा गावकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे.
रोज नहीं आते तो अभी कैसे?
आज भी मेरी ये गाड़ी
हो दादा, थांबा जरा. दादा, एक मिनिट साहेब, तुम्हाला 5 मिनिट अगोदर काय बोलणार ड्रायव्हर? मी 4 महिने
4 महिने गाडी चालवते. बरोबर आहे.
अडवा तिरवीचं
तिकडे
चालवते ना गाडी, गाडी चालवते.
आम्ही बघायला होतो.
साहेब, साहेब, ऐकून घ्या.
तिथे चालवतो का इकडे चालवतोय?
तुम्ही पण आता त्याचा गुन्हा कबूल करताय, बरोबर? काय तुम्ही बोलताय की तिकडं, हा नाही.
मैं आपके सामने
नहीं, एक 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 मिनट, एक एक मिनट, हमारी बात सुनो ना अभी. हाँ, आप क्या बोल रहे हैं कि उधर ही वो आगे पीछे करता था. आपके ऊपर भी गुन्हा दाखिल हो सकता है कि
हेल्पर है.
हेल्पर.
हेल्पर है तो उसको ड्राइविंग, इसने कुछ ट्रेनिंग लिया है क्या ड्राइविंग क्या?
नहीं.
नहीं लिया तो उसके हाथ में गाड़ी क्यों देते हो आप? उधर क्यों देते हो गाड़ी आप हाथ में? उधर आपने गाड़ी नहीं दिया होता तो ये सवाल ही नहीं आता ना. आपने गाड़ी दिया, इधर वो ये वहां से निकल के आया ना ये इधर. आपने गाड़ी क्यों दिया? आपको भी पता है ना, इधर वो आगे पीछे करता है, ऐसे बोलते हैं ना, तो गाड़ी देने का संबंध ही नहीं है. यामध्ये विषय असा आहे की जो आपला आता हा रस्ता आहे, या रस्त्यावर म्हणजे दुरशेत हा रस्ता आहे, इकडून मग नंतर प्रधानवाडी, दर्गावाडी, निगडावाडी अशाही वाड्यांकडे हा जाणारा हा रस्ता आहे. आणि इकडे दगडखाणी, क्रशर प्लांट खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि या दगड खाणी आणि क्रशर प्लांटच्या मुलं ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते नेहमी आणि मोठे अवजड वाहनं वाहतूक करत असतात. आणि याच्यामुळे इथल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास असतो, कारण खूप मोठी ट्रॅफिक होत आहे आणि लोकं चालणारे आहेत, म्हणजे शालकरी मुलं असतील, महिला असतील किंवा बाकीची जी लोकं आहेत ती ह्या रस्त्यावर सगळी चालत असतात.
आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर इथं त्रास होतो. इथं धूल उडली जाते. धूल उडू नये म्हणून इथं पाणी मारलं जातं आणि ते पाणी मारल्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये पाणी साठून लोकांना चालण्यासाठी रस्ता राहत नाही. अशी सगळी इथे या रस्त्यावर परिस्थिती असताना मागच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 अपघात इथं साहेब झालेले आहेत. त्या अपघातांमध्ये अक्षरशः जीव घेणे प्रकार झाले असते, पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मग ह्या संदर्भात आम्ही सर्व ग्रामस्थांनी एक 12 तारखेला पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे, 13 तारखेला तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे, 21 तारखेला प्रांत साहेबांना पत्र दिलं आहे, पण त्यावर अजून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आहे. आणि आजचा प्रकार असा आहे की साहेब, हा 16 वर्षाचा मुलगा आहे जो ड्रायव्हिंग करतो, एवढी मोठी गाडी चालवतोय. तो रस्त्यावर जात होता, आम्हालाही माहिती नाही किती वर्षाचा आहे किंवा कसं आहे. धूल उडवत मस्तपैकी जात होता. गावातल्या काही तरुणांनी त्याला ते धूल उडवत चालला म्हणून त्याला अडवलं आणि समजलं की अरे कोणतरी लहान मुलगा गाडी चालवते म्हणून लायसन मागितलं तर लायसन त्याच्याकडे नाही आहे आणि त्याच्याकडे त्याचा आधार कार्ड ज्यावर त्याचं आहे तर त्याच्यावर वय फक्त 16 वर्षे वय आहे. तर अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे आमचा असा प्रश्न आहे की असे ड्रायव्हर्स जे दारू पिऊन गाड्या चालवतात किंवा अरेरावीपणे चालवतात किंवा हे लहान वयातले ड्रायव्हर हे ग्रामस्थांना जे कोण इथनं प्रवास करतात त्यांना मारण्यासाठी ठेवलेले आहेत का? हा आमचा प्रश्न आहे प्रशासनाला. इथं कोणाच्या कॉलेज आहेत, कोणाचं काय आहे किंवा कोणाच्या दगडखाने आहेत, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचा फक्त प्रश्न आहे की आमचा हा 500-600 मीटरचा जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि आमच्या सगळ्या गावकऱ्यांना, ग्रामस्थांना याच्यावरनं सुखाने प्रवास करता यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे, एवढीच आमची मागणी आहे. बाकी आमची कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे.
ड्रायव्हर हा कुठली गाडी चालवत होता?
ही गाडी आहे.
दाखवाल का तुम्ही, दाखवाल का?
हां, दाखवतो गाडी. हां, ही गाडी समोरची गाडी आहे, अशोक लेलँड गाडी आहे. याचा आपण नंबरही आपण हे करू शकता. हां, MH 06 CP 1754 असा नंबर आहे. हो, आम्हाला पण असं काही लढायचं बिलकुलच नाही. आमची त्या दिवशी म्हणून आम्ही कायदेशीररित्याच चालू, कारण आम्हाला काय माहिती आहे काय
आता त्या गोष्टीचं हे एवढं हे.
हा ड्रायव्हर आहे का?
हा ड्रायव्हर, त्याला 16 वर्ष फक्त कंप्लीट झालेली आहे. बिना लायसन्स चालवते ना, बिना आधार कार्डचं गाडी चालवते.
आधार कार्ड आहे.
आधार कार्ड आहे.
ते मोबाईलमध्ये आहे.
बरोबर आहे.
आधार कार्ड बघा, 16 वर्षाचा आहे.
हे जरा फ्रेश ना, फ्रेश गाडी कशी फ्रेश चालवतास, फ्रेश ना.
गाडी कशी.
महाराष्ट्र पोलीस न्यूजकरिता संजय गायकवाड, उपसंपादक, रायगड जिल्हा.